आज 26 जनवरी 2025 के ज़िमन में भारतीय प्रजासत्ताक दिन के ताल्लुक से सभी पूर्णा शहरवासियों को और सभी भारतवासियों को मैं मुख्याध्यापक और एक नागरिक की हैसियत से शुभेच्छा व्यक्त करता हूं और आभार व्यक्त करता हूं इस मौके पे डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का, जिसने इतना अच्छा संविधान बनाया और हमारे लिए लोकशाही की निवड की। मेरे सभी स्वतंत्र सेनानियों का भी मैं आभार व्यक्त करता हूं कि उन्होंने हमारे भारत के लिए अपने इतनी कुर्बानियां दी और हमारे लिए एक प्रजासत्ता और एक जमहूरिया और लोकशाही हमारे लिए दी, जिसकी वजह से आज हमारा भारत विकसित हो रहा है, तरक्की कर रहा है। आज हम जग के पट पे देखते हैं कि इधर उधर शासन सही ढंग से चलते नहीं, लेकिन आज हमारे संविधान में इतनी ताकत है कि इसको कोई आज तक 70 साल, 75 साल में कोई इसको हिला नहीं सका और हमारे नागरिक, हमारा देश निरंतर विकास करते जा रहा है। और मेरी शुभेच्छा है कि भारतवासियों को और मेरी कामना है कि मेरा भारत दुनिया के पट पे नंबर 1 पर स्थान हासिल करे, हर क्षेत्र में, खेल, विज्ञान और शिक्षा के क्षेत्र में। सभी भारतवासियों को एक बार शुभेच्छा।
आज स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा केला, त्यानंतर संविधानाचा या ठिकाणी अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत. संविधान लागून जवळपास या देशाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये 75 वर्ष बाबासाहेबांच्या घटनेमुळं टिकण्याची ही एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. अनेक राज्यांचं राज्य 40-50 वर्षात संपलं, पण आज लोकशाहीचं आणि बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधानाचं राज्य आज 75 वर्षापर्यंत अबाधित जसंच्या तसं आहे. त्याबद्दल आम्हा भारतीयांना सर्वांना याचे अतिशय अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याच प्रित्यर्थ हे संविधान जास्तीत जास्त टिकण्यासाठी किंवा या संविधानाची फळं आमच्या पुढील अनेक अनंत पिढ्यांना चाखण्यासाठी आमच्यासारख्या सर्वसामान्य भारतीय नागरिकांना यासाठी प्रयत्न करत राहावे लागतील. तशाच पद्धतीने आज आदरणीय पत्रकार सुंदर अशा पद्धतीचं जे आज सगळ्या प्रभात फेरींचं शूटिंग करतात, त्यांचंसुद्धा मनस्वी अभिनंदन. आणि या ठिकाणी माझ्या शाळेचं जे मी पहिल्यांदा सुरुवातीपासून लागलो तेव्हापासून बाबासाहेबांना प्रभात फेरीचं अभिवादन करण्यासाठी सुरुवात केली आजतागायत. आणि या वर्षामध्ये प्रत्येक दिवशी माझ्या शाळेमध्ये मी दर दिवशी आपल्या संविधानातील प्रत्येक कलमाचं एक कलम घेऊन प्रत्येक विद्यार्थ्याला त्या कलमाबद्दल माहिती, त्याच्याबद्दलचं जे असणारं आपलं प्रेम आणि आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला ते कलम माहीत व्हावं अशा प्रकारचा उपक्रम माझ्या शाळेत चालू केला. म्हणून त्या ठिकाणी मला या संविधानाबद्दल हे अबाधित अशा पद्धतीचं राहो अशा प्रकारची या ठिकाणी मी अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
Good morning. First of all, happy Republic Day to all. Myself Lakshmi Nagthane, Principal of Jai Hind Kids World School. Today we are going to celebrate 26 January, our Republic Day. In our school, we are regularly celebrate that day with very happily, with all staff and students doing different different activity. We arrange rally, sports, games for each and every classes, rangoli and dance performances and speeches and all. We did all that thing today. And after that, we teach to all student about Dr. Babasaheb Ambedkar and his constitution. And we did all that thing because of the student have to know about Dr. Babasaheb Ambedkar and his work for they did to all people. And we celebrate 14th April also, and we are taking some speeches according to that. And thank you. Jai Hind, Jai Bharat.